मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
जय श्रीराम. आपण ज्या हिंदू सनातन धर्मामध्ये जन्माला आलो तो सनातन धर्म विश्वामध्ये शांततेचा संदेश देणारा, विश्वव्यापक, विश्व का कल्याण हो म्हणणारा असा धर्म आहे. आणि या धर्माचं आराध्य दैवत, ज्यांनी हिंदू धर्मातील सर्व अनुयायांना मर्यादा शिकवली असे मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्र यांचा जन्मदिवस आहे, म्हणजे रामनवमी. आणि श्री रामनवमीच्या निमित्ताने संपूर्ण देशभरामध्ये भजन, कीर्तन, सत्संग आणि भव्य दिव्य अशा शोभायात्रा सालाबादाप्रमाणे निघत असतात. याही वर्षी आपल्या या सावदे गावामध्ये प्रभू श्री रामचंद्रांच्या मंदिरापासून संपूर्ण गावामध्ये रामचंद्रांची पालखी मिरवणूक या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि या पालखीमध्ये सर्व हिंदू बांधव, सर्व महिला, मातृशक्तीसुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित आहे. आणि सावदा शहरवासियांचे खरोखर मनापासून कौतुक केलं पाहिजे की ज्याला पारंपरिक कुठलंही वाद्य नाही, कुठलंही डीजे नाही, साऊंड नाही, फक्त रामचंद्र प्रभूंचं नामस्मरण करत करत ही पदयात्रा दरवर्षी निघते. श्रीराम जय राम जय जय रामचं भजन करत सर्व हिंदू बांधव या मिरवणुकीमध्ये सहभागी होतात आणि कोणालाही त्रास होणार नाही या हेतूने आणि शुद्ध अंतकरणाने त्या प्रभू श्री रामचंद्रांचं आपल्या मुखातून चिंतन करत ही शोभायात्रा संपूर्ण गावभर फिरत असते आणि गावागावामध्ये संपूर्ण हिंदू बांधव या पालखीची आरती पूजा करत असतात, प्रसाद सेवन करत असतात. असा हा आनंदोत्सव आज या सावदे गावामध्ये सुद्धा संपन्न होतोय. आणि मी सुद्धा या ठिकाणी पहिल्यांदाच उपस्थित झालो आणि मला अतिशय आनंद वाटला की जर खरोखर हिंदू बांधवांनी अशा पारंपरिक पद्धतीने जर मिरवणुका सुरू केल्या की यामध्ये आपली संस्कृती, आपले संस्कार सुद्धा येणाऱ्या पिढीला मिळतील आणि पुन्हा अजून हा हिंदू धर्म जी जीर्ण अवस्था झालेली आहे, जी मलिनता या धर्मामध्ये आलेली आहे, तो पुन्हा अजून प्रज्वलित होईल आणि भारत विश्वगुरु झाल्याशिवाय राहणार नाही. जय श्रीराम, भारत माता की जय.
श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
बोला सिया
रामचंद्र भगवान. जय श्रीराम.
जय श्रीराम. राम श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम. श्रीराम जय राम जय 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 जय राम. श्रीराम जय
श्रीराम जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
इथं दोघे आहे बरोबर.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
थोडं थोडं पुढे येऊ का?
श्रीराम जय राम जय जय राम.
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 श्रीराम जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
इथं दोघे आहे बरोबर.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय
थोडं थोडं पुढे येऊ का?
श्रीराम जय राम जय जय राम.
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 श्रीराम जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
रामचंद्र की जय, पुत्र हनुमान की जय, काले वीर बजरंगी हमारे सनातन वैदिक हिंदू धर्म की जय, गौ माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम। जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम।
बोल सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, जय वीर बजरंगी। वंदे जय श्रीराम, जय जय।
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.